चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील वाघेडा येथे अंगणवाडी सेविकेला भूतप्रेत काढण्याच्या बहाण्याने दोन भिक्षेकऱ्यांनी 7,11,000 रुपयांची फसवणूक केली. त्यांनी तिला मुलाच्या जीवाला धोका असल्याचे सांगत मोठी पूजा करण्याचे मोठे महाराज आणण्याचा बहाणा केला. तसेच घर व शेतीच्या जमिनीत सोनं आहे ते काढून देतो असे आमिष दाखवले. चिमूर पोलिसांनी काही आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
वाघेडा येथून एका महिलेशी फकीर बनून आलेले व्यक्ती चार इसम यांनी फसवणूक केली. त्यामध्ये त्यांनी त्या महिलेला असे आमिष दिले की तुझ्यावर संकट आहे, ते संकट दूर करू, तुला तुझ्या घरचं सोनं आहे, तुझ्या शेतात सोनं आहे, ते सोनं काढून देऊ, अशी खोटी बतावणी करून, अशी तिला खोटी बतावणी करून त्या सोनं काढण्यासाठी आणि तिचं सगळं समस्या दूर करण्यासाठी त्यांनी 7,91,000 रुपये तिच्याकडून घेतले. त्या बदल्यात ते एक कुठलं तरी भस्म घेऊन त्यांच्या शेतात गेले. ते शेतात पण तसं थोडी जमीन खतली पण सोनं काही मिळून आले नाही आणि पैसे घेऊन हे चारही इसम फरार झाले. नंतर यांनी मोबाईल स्विच ऑफ केलं. सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन नागभीड येथे याच प्रकारचे असा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये 4 इसमांना नागभीड पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यात आली आणि त्यांचा MCR झाल्यानंतर त्या 4 इसम मध्यवर्ती कारागृह चंद्रपूर येथे त्यांना पाठवण्यात आले. त्यानंतर त्याच्यातला एक इसम देवा उर्फ परमेश्वर पिसाराम एकनाथ याची आमच्या गुन्ह्यामध्ये समावेश असल्याने सदर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आणि त्या आरोपीचा PCR दरम्यान त्यांनी अशी माहिती दिली की त्यांचे इतर साथीदार अशोक गुजर, बालू याज्ञेकर, सुरेश याज्ञेकर, राहणार कळमेश्वर Nagpur यांचाही त्या गुन्ह्यात समावेश असल्याने आम्ही माननीय वरिष्ठांची परवानगीने Nagpur या ठिकाणी जाऊन अशोक गुजर आणि सुरेश याज्ञेकर यांना अटक केली. आरोपीकडून अद्यापर्यंत आम्ही 2,60,000 रुपयाची रिकव्हरी केलेली आहे. सिंदेवाही पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झालेला आहे. API Meshram साहेब येऊन आरोपीची चौकशी करून गेले, पण त्या बाबतीत तरी सध्या त्यांना यांच्याकडून असं काही पुरावा मिळाला नाही. आणखीन चौकशी करून एक राहिलेला आरोपी आहे बालू याज्ञेकर, त्याला अटक करून त्यांच्याकडून योग्य माहिती घेऊन त्यांनी जर इतर परिसरात गुन्हे केले असतील तर त्या बाबतीत तसा बिनतारी संदेश करून बाकी पोलीस स्टेशनला सांगण्यात येईल आणि त्या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यासाठी संबंधित पोलीस स्टेशनला कळवण्यात येईल. तर नागरिकांना असं आव्हान आहे की जमिनीमध्ये कुठलंही सोनं बिणं काही नसते, अशा कोणत्याही भोंदूबाबाच्या फसवणुकीला बळी पडू नका आणि असं कोणतंही नसतं की तुमची समस्या ही दूर केली जाईल यांच्या खोट्या भस्मामुळं. तर या अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असे पोलीस प्रशासनातर्फे.